त्यांच्या अंगावरचे कातडे काढले गेले, धर्म सोडला नाही. छत्रपती संभाजी महाराजांच्या डोळ्यामध्ये लाल बंद तप्त सळ्या घातल्या गेल्या, धर्म सोडला नाही. पण आपल्या समोर जर काही पैसे ठेवले तर पैशाच्या आमिषाला बळी पडून आपण जर धर्मांतरण करून घेत असू, त्याच्यापेक्षा मोठी शोकांतिका नाही. म्हणून सावधानतेने जीवन जगणं हे तुमचं आमचं प्रत्येकाचं कर्तव्य आहे. सगळ्यांनी एकत्रित या आणि एवढं प्रभू रामचंद्रांचं भजन करा, एवढं भजन करा, एवढं भजन करा की आपल्या घरात जन्माला येणारं प्रत्येक बाळ राम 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 म्हणून जन्माला आलं पाहिजे.
हर घर में अब एक ही नाम,
जय श्री राम.
हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा.
mere bharat ka bachcha bachcha
हर घर में अब एक ही नाम,
घर में अब एक ही नाम,
एक ही नारा गूंजेगा.
बोलो जय श्री राम,
जय श्री राम.
बसलेल्या मंडळीचा आवाज आला पाहिजे. करा वरती हात. बोलो जय श्री राम,
जय श्री राम.
बात है, जय श्री राम.
mere bharat ka bachcha bachcha.
करू द्या पाठ बंद. एवढं देवाचं भजन करा की देवाशी एकनिष्ठ होऊन जा. प्रत्येकाच्या प्रेमानं एवढी विनंती सगळ्यांना करतो. झालेली कीर्तन रूपे सेवा माझ्या विश्व.